मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील फळांच्या बाबतीत प्रश्नमंजुषा. या प्रश्नमंजुषांमधील आपले किती उत्तरे बरोबर आहेत ते कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका. प्रश्न क्रमांक एक, महाराष्ट्रात सर्वाधिक लागवड होणारे फळ कोणते आहे? ए संत्रा, बी द्राक्ष, सी केळी, डी सीताफळ. योग्य उत्तर बी द्राक्ष. प्रश्न क्रमांक दोन, नाशिक जिल्हा कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? ए संत्रा, बी केळी, सी द्राक्ष, डी डाळिंब. योग्य उत्तर सी द्राक्ष. प्रश्न क्रमांक तीन, विदर्भ विभाग कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? ए संत्रा, बी द्राक्ष, सी चिकू, डी फणस. योग्य उत्तर ए संत्रा. प्रश्न क्रमांक चार, कोकण विभागात कोणते फळ मुख्यतः घेतले जाते? ए सफरचंद, बी डाळिंब, सी आंबा, डी लिची. योग्य उत्तर सी आंबा. प्रश्न क्रमांक पाच, हापूस हा आंब्याचा प्रसिद्ध प्रकार कोणत्या भागातील आहे? A Nashik, B Kolhapur, C Ratnagiri, D Aurangabad. योग्य उत्तर सी रत्नागिरी. प्रश्न क्रमांक सहा, लातूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर कोणते फळ घेतले जाते? ए सीताफळ, बी केळी, सी डाळिंब, डी चिकू. योग्य उत्तर सी डाळिंब.
प्रश्न क्रमांक सात, केळी संशोधन केंद्र महाराष्ट्रात कुठे आहे? A Jalgaon, B Solapur, C Pune, D Nashik. योग्य उत्तर ए जळगाव. प्रश्न क्रमांक आठ, खालीलपैकी कोणते फळ कोशिंबीर तयार करण्यासाठी प्रसिद्ध आहे? ए डाळिंब, बी केळी, सी पेरू, डी टोमॅटो. योग्य उत्तर ए डाळिंब. प्रश्न क्रमांक नऊ, महाराष्ट्रात सीताफळ महोत्सव कुठे साजरा केला जातो? A Pune, B Beed, C Kolhapur, D Solapur. योग्य उत्तर बी बीड. प्रश्न क्रमांक दहा, खालीलपैकी कोणते फळ फळांचा राजा म्हणून ओळखले जाते? ए द्राक्ष, बी संत्रा, सी आंबा, डी डाळिंब. योग्य उत्तर सी आंबा. प्रश्न क्रमांक अकरा, महाराष्ट्रातील कोणता जिल्हा केळीच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? A Nagpur, B Jalgaon, C Nashik, D Satara. योग्य उत्तर बी जळगाव. प्रश्न क्रमांक बारा, डाळिंब या फळाचा प्रमुख निर्यातदार राज्य कोणते आहे? A Gujarat, B Punjab, C Maharashtra, D Karnataka. योग्य उत्तर सी महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक तेरा, संत्रा संशोधन केंद्र महाराष्ट्रातील कुठे आहे? A Pune, B Nagpur, C Nashik, D Aurangabad. योग्य उत्तर बी नागपूर.
प्रश्न क्रमांक चौदा, कोकणात मोठ्या प्रमाणावर कोणत्या प्रकारचा आंबा घेतला जातो? ए दशेरी, बी हापूस, सी तोतापुरी, डी केसर. योग्य उत्तर बी हापूस. प्रश्न क्रमांक पंधरा, महाराष्ट्रातील कोणता जिल्हा ड्रायलँड फळ लागवडीसाठी प्रसिद्ध आहे? A Beed, B Amravati, C Solapur, D Pune. योग्य उत्तर सी सोलापूर. प्रश्न क्रमांक सोळा, डोंगराळ भागात कोणते फळ चांगले उत्पादन देते? ए सफरचंद, बी डाळिंब, सी सीताफळ, डी चिकू. या प्रश्नाचे योग्य उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.